हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दिग्दर्शक karan johar हा बॉलिवूडचा प्रसिद्ध चित्रपट निर्माता आहे. आतापर्यंत करणने चित्रपटसृष्टीला अनेक उत्तम धाटणीचे हिंदी चित्रपट प्रेक्षकांना दिले आहेत आणि ते चांगले हिट देखील झाले आहेत. सध्या करणचा कॉफी विथ करण हा शो चांगला चर्चेत आहे. मात्र अनेकदा karan johar हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असतो. करणचे नाव अनेकदा वादात सापडते. कधी त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे तर कधी त्याच्या कामामुळे तो चर्चेचा विषय ठरतो. यात बऱ्याचदा त्याला ट्रोलिंगचाही सामना करावा लागतो. पण दरवेळी करण ट्रोलर्सला सडेतोड उत्तर देताना, त्यांची कान उघडणी करताना दिसून येतो. यावेळी सुद्धा करणने असंच काहीसं केलं आहे. एका युजर्सने करणला लग्न करण्याविषयी सल्ला दिला होता. मात्र त्याने ज्या पद्धतीने हा सल्ला दिला ते पाहून करण चांगला संतापला. परिणामी करणने या युजरला म्हणजे या नेटकऱ्याला चांगलं सुनावलं आहे. अलीकडेच एका नेटकऱ्याने करणला घरी सून आण म्हणजे तुझ्या आईचा टाइमपास होईल असा सल्ला दिला होता. हा सल्ला ऐकल्यावर करण चांगलाच संतापला, ज्यामुळे त्याने सोशल मीडियावर एक लांबलचक पोस्ट शेअर करत या नेटकऱ्याची चांगलीच शाळा घेतली. तर करणने त्याच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये असं लिहिलेलं आहे की कोणतीही सून कोणत्याही सासूसाठी टाइमपास बनवू शकत नाही. सुनेची स्वतःची एक ओळख असते. माझ्या आयुष्यातील निवडीबद्दल किंवा माझ्या जगण्याच्या पद्धतीबद्दल मला आत्तापर्यंत ज्या काही शिव्या, ट्रोलिंग किंवा टीका झाल्या त्या सगळ्यात या अशा पद्धतीच्या कमेंट्स आक्षेपार्ह वाटतात. सगळ्यात पहिलं, कोणतीही सुनेने कोणत्याही आईसाठी टाइमपास ठरू नये. एखाद्या सुनेला तिचा वेळ हा तिच्या वैयक्तिक आणि प्रोफेशनल कामासाठी वापरता आला पाहिजे, असं करण म्हणाला. तर पुढे तो असा देखील म्हणाला की माझी आई माझ्या मुलांसोबत यश आणि रुही यांच्यासोबत खूप खुश आहे. त्यांची ती चांगली काळजी घेत असते, त्यामुळे तिला कोणताही टाइमपासची गरज नाही, कोणत्याही टाइमपासची मुळीच गरज नाही. नातवंडांकडून मिळालेल्या प्रेमामुळे तिचं आयुष्य पूर्ण झालंय. माझ्या नात्याबद्दल किंवा तिच्या स्थितीबद्दल ज्यांना काळजी आहे त्यासाठी मला सून आणणं हा काही पर्याय वाटत नाही. माझ्या मुलांना माझ्या आईचं मार्गदर्शन मिळतंय यातच ते खूप भाग्यवान आहेत. मी हे त्या लोकांना सांगत आहे ज्यांना माझ्या वैयक्तिक आयुष्याची आणि नातेसंबंधांची जास्त काळजी आहे. मला आयुष्यात कधी जोडीदाराची गरज भासली नाही आणि जर भासली तर मी ते माझ्यासाठी नक्की करेन, इतर कोणासाठी नाही. माझे हे ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. करणने ही पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत ट्रोलर्सची एका पद्धतीने म्हणजे एका प्रकारे चांगलीच कान उघडणी केली आहे. सध्या करणची ही पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतीये. नेटकऱ्यांनी आणि अनेक कलाकारांनी त्याच्या या पोस्टवर कमेंट्स करत त्याचं कौतुक देखील केलंय. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाइम महाराष्ट्राला.